नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर उद्याच व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करायचे आहेत, तर त्याच्या संदर्भातील आपली ही टार्गेट सिरीज आहे. तरी टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असेल त्यांच्यासाठी आणि जे कोणी कंबाईन आणि राज्यसेवा दोन हजार पंचवीसची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर ह्या टार्गेटसाठी तुमच्याकडे एक पुस्तक असणं गरजेचे आहे. एक म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस हा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाचे मासिकं तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत आणि जी के टुडेच्या पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. तर आत्तापर्यंत आपण चालू घडामोडीचे कोणते चॅप्टर्स टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत तर त्याची ही लिस्ट आहे. तर त्याच्यामध्ये बघा, सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून आपण राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, नंतर चर्चेतील पुस्तके, महोत्सव आणि परिषदा, क्रीडा घडामोडी असे एकूण सोळा चॅप्टर आपण पूर्ण केलेले आहेत आणि सतरावा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे निधन वार्ता. ज्यांनी कोणी टार्गेट पहिल्यापासून फॉलो केलं असेल त्यांना निश्चितपणे याचा फायदा जो आहे हा होणार आहे परीक्षेमध्ये. नंतर परिक्रमाच्या फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मधून आपण जागतिक घडामोडी, राष्ट्रीय घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान, पुरस्कार आणि पुस्तक असे एकूण पाच चॅप्टर जे आहेत ते संपवलेले आहेत. सहावा चॅप्टर आपला चालू आहे त्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. आणि जे के टुडेचे जे एम सी क्यू आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले की दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता त्या त्या पी डी एफमधून तुम्हाला रीड करायचे आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पी डी एफची, तिथून तुम्ही जाऊन ते घेऊ शकता. ठीक आहे. तर इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका, कारण कंबाईनची जाहिरात कधी येऊ शकेल. तर त्याच्यामुळं तुमचे विचार करून वेळ घालवण्यापेक्षा डायरेक्ट ॲक्शन घेतलेली तुम्हाला फायदेशीर तुम्ही राहू शकाल. टार्गेटचा कालावधी आपण ठेवलेला आहे एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतचा. ह्याच्यामध्ये आपल्याला जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत ते संपवायच्या आहेत आणि इव्हन लवकर संपतील त्याच्यानंतर आपण बाकीचे चालू घडामोडी सुद्धा बघणार आहोत. यासाठी सोर्सेसमध्ये सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचा, जे के टोडच्या एम सी क्यूच्या पी डी एफ जानेवारी दो दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या हे तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. ठीक आहे. कमीत कमी तुम्हाला एक तास, जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्हाला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनला वेळ जो आहे हा तुम्हाला द्यायचा आहे. तर तर सिलेबस जो आहे तो करंट अफेअर्सचा पूर्ण होणार आहे. कमीत कमी दीड वर्षाचं current affairs तुम्हाला करून जाणं जे आहे ते गरजेचं आहे, म्हणजे जवळपास अठरा महिन्याचं current affairs तुम्हाला करून जाणं गरजेचे आहे. तर आता याच्यामध्ये तुम्हाला आपला जो चॅप्टर चालू आहे सिम्प्लिफाईडचा त्याच्यामध्ये आता अंक तेहतीसवा घ्यायचा आणि त्याच्यामधून निधन वार्ता जे आहे हे आज सगळं पूर्ण करायचे आहेत. मॅक्झिमम सिक्स पेजेस असतील, व्यवस्थित तुम्ही हे वाचून घ्यायचं आहे. तर काय वाचायचं आहे बघा, कमला बेनिवाल, सुशील कुमार सुशील कुमार मोदी आणि सुरजित पातर, तर यांची डिटेलमध्ये माहिती जी आहे ती दिलेली आहे. बाकीचे सगळे जे निधन झालेले व्यक्ती आहेत त्यांची संक्षिप्तमध्ये माहिती जी आहे त्या पुस्तकामध्ये आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचं. त्यांची नावं सांगतो, त्यांची माहिती व्यवस्थित वाचून घ्या.
टीन ओ, Richard M Sherman, Malati Joshi, Birubala Rabha, Alice Munro, Maguni Charan Konwar, Roger Corman, doctor Damodar Nene, Ebrahim Raisi, Narayanan Vaghul, Raghunandan Kamath, Verghese Koshy. त्याच्यानंतर आहे सतीश जोशी, नंतर वैभव काळे, मुसा रजा, संगीत सिवन, सलाम बिन रज्जाक, फ्रँक थ्रो स्रोटझन, Gangadhar Sukhdev Gade, Paul Auster, Sudhir Kakar, Raman Subba Rao, Datta Tol, T S Majithia, K G Jain, Jack Clark, Derek Underwood, पा प्राध्यापक पीटर हिग्ज. त्याच्यानंतर आहे Joseph Patrick Kinnear, Juan Vincent Perez Mora, Louis Cameron, Daniel Kahneman, प्राध्यापक गुरलिंग कापसे, कपिल देव प्रसाद, लक्ष्मीनारायण रामदास आणि न्यायमूर्ती संजय कुमार मिश्रा. तर हे निधन झालेले व्यक्ती सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून वाचून घ्या, म्हणजे निधन वार्ता सुद्धा चॅप्टर जो आहे तो आपला पूर्ण होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आता जुलैचं परिक्रमाचं मासिक घ्यायचं, त्याच्यामधून आर्थिक घडामोडी ज्या आहेत त्या तुम्हाला वाचायच्या आहेत. आता आज तुम्ही फक्त डिटेलमध्ये जे आहेत त्या फक्त वाचून घ्या, उद्या संक्षिप्त स्वरूपामध्ये करायचं आहे, म्हणजे आर्थिक घडामोडी सुद्धा चॅप्टर आपला जो आहे हा परिक्रमामधून कंप्लीट होऊन जाईल. तर त्याच्यामध्ये ईशान प्रकल्प, वकिलांना ग्राहक संरक्षण कायद्यातून सूट, जमिनीच्या तुटवड्याचा जागतिक परिणाम, रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारला दिला दोन पॉईंट अकरा लाख कोटींचा लाभांश, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताच्या कृषी निर्यातीत घट, ए आय क्रिश आणि A I Bhumi, C S I R C M E I I R आयचा नाविन्यपूर्ण इलेक्ट्रिक टिलर, गुजरात आणि दिल्लीतील आगीच्या दुर्घटना, आर बी आयतर्फे Pravah portal, retail direct mobile app आणि फिनटेक रिपॉझिटरीचे अनावरण, अव्वल व्यापार भागीदारांसह भारताची व्यापार तूट, आरोग्य विमा पॉलिसींच्या नियमांमध्ये मोठे बदल, सहा वर्षानंतर भारत गहू आयात करणार, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एफ डी I equity प्रवाहात घट, कुरणे आणि पशुपालकांवरील अहवाल, देशात शंभर टन सोने माघारी आणण्याबाबत रिझर्व्ह बँकेची भूमिका. त्याच्यानंतर आहे Unified India Organic logo, Unified India Organic logo आणि घरगुती उपभोग खर्च सर्वेक्षण दोन हजार बावीस तेवीस. तर हे परिक्रमाचं मासिक घ्यायचं जुलै दोन हजार चोवीसचं आणि त्यामधून या आर्थिक घडामोडी ज्या आहेत ह्या सगळ्या तुम्ही वाचून काढा. ठीक आहे, उद्या संक्षिप्त स्वरूपामध्ये घेऊया, म्हणजे हे तुमचं सहा महिन्याचं आर्थिक घडामोडी जे असेल त्यासुद्धा तुमच्या कंप्लीट आउट होऊन जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जी के टुडेच्या ज्या पी डी एफ आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या, याच्यामधून तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जाऊन या घेऊ शकता. तर नक्कीच तुम्ही चॅनल सर्वांनी जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण टार्गेट फॉलो केले तर तुमच्या एक्झाममध्ये प्रिपरेशनला तुम्हाला गती मिळेल. बिना टार्गेटचं तुम्ही तुमचं ध्येय जे आहे ते गाठू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.